नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असा उपमा. तर हा रव्याचा उपमा बनवायला खूप सोपा आहे आणि खायला एकदम छान लागतो. चला तर बनवूया मस्त असा उपमा. तर हा उपमा बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी जाडसर असा रवा घेतला आहे. तर हा जाडसर रवा घ्यायचा. जाडसर रवा हा खूप मस्त उपमा तयार होतो. तर मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं ताप तेल थोडंसं कोमट झालं की लगेच तेलामध्ये हा उपमा टाकायचा आणि दोन मिनटं असंच परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत असंच मिक्स करायचं. दोन मिनटं अशीच पळी फिरवायची आहे. खूप मस्त असा हा उपमा होतो. या पद्धतीने नक्की बनवा. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापवल्यानंतर तेलामध्ये जिरं, शेंगदाणे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक छोटा चिरलेला कांदा कांदा थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, कांदा चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. नंतर मी छोटा चिर एक बारीक टोमॅटो टाकला. नंतर भाजलेला रवा टाकायचा आहे आणि दोन मिनटं या रवा मिक्स करून घ्यायचा आहे. या सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. तर खूप मस्त असा हा स्वादिष्ट उपमा तयार होतो. नंतर याच्यामध्ये थोडंच थोडं पाणी टाकायचं आणि हा उपमा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मस्त असा सॉफ्ट उपमा हा तयार होतो. तर असा शिजवायचा आहे. तर बघा किती मस्त असा हा उपमा तयार झाला आहे आणि खूप छान लाग चवीला लागतो. तर सहजच बनवून तयार होतो. कधी भाकर खायचं मन नाही झालं तर हा उपमा बनवून नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ ट्राय कर टाकेल ना तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तर मस्त असा हा उपमा तयार आहे. तर स्वस्त खा आणि मस्त राहा. गरमागरम उपमा रेडी आहे. धन्यवाद.